ज्योती महाक्रांती सावित्री ज्योतिबा फुले. नमस्कार. या ज्ञानाच्या मंदिरात व्यासपीठावर उपस्थित असलेले शिक्षकवृंद व माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रथम शाळेची घंटा तिने वाजवली, साऱ्या भारतामध्ये कीर्ती या सावित्री माऊलीने गाजवली. प्रथम शाळेची घंटा तिने वाजवली, साऱ्या भारतामध्ये कीर्ती या सावित्री माऊलीने गाजवली. शिक्षणाचे द्वार खुले केले आम्हा मुलींसाठी, धन्य ती सावित्री माऊली, धन्य ती सावित्री माऊली. 18व्या शतकात, ज्या शतकात मुली जन्माला येणे म्हणजे श्राप होते आणि आलीच मुलगी जन्माला तर तिच्या 8व्या 9व्या वर्षाच्या वयातच तिचे लग्न 50-50 वर्षाच्या म्हाताऱ्या संग लावून द्यायचे आणि त्या म्हाताऱ्या माणसाचे निधन झाले तर त्या मुलीचे केशव पतन करून, म्हणजेच तिचे टक्कल करून त्या मुलीला त्याच्या पतीच्या चितासोबत सती जावे लागे, असा तो काळ. आणि त्या काळात 3 जानेवारी 1831 मध्ये सावित्री या माऊलीने जन्म घेतला आणि महिलांच्या कल्याणाची सुरुवात झाली. प्रथेप्रमाणे अवघ्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचे लग्न 12 वर्षांच्या ज्योतिबांशी झाले. असे म्हणतात, एक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री उभी असते आणि एक यशस्वी स्त्री मागे एक पुरुष खंबीरपणे उभा असला तर ती स्त्री कधीही खचू शकत नाही. याचे उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले. 1848 मध्ये त्यांनी मुलींची शाळा सुरू केली. पहिली महिला शिक्षिका होण्याचा सन्मान त्यांनी मिळवलाच, परंतु त्यांचा हा मार्ग काही सोपा नव्हता. मित्रांनो, सावित्रीबाई जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी जात होत्या तेव्हा काही समाजाचे ठेकेदार त्यांच्या अंगावर दगड, शेण, माती यांचा वर्षाव करायचे. ते कर्मठ लोक असे का करायचे? कारण त्या काळात स्त्रियांना एक अबला नारी म्हणून ओळखल्या जात होते, अबला नारी म्हणून ओळखल्या जात होते. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला होता. तर ते असे का? तर त्या कर्मठ लोकांना माहीत होते, ह्या अबला जर सबला झाल्या तर त्या कर्मठाची तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्या डगमगल्या नाही, घाबरल्या परंतु थांबल्या नाही. जर ते थांबल्या असत्या तर या शाळेत फक्त मुलेच दिसली असती, फक्त शिक्षकच दिसले असते आणि मुलींनी फक्त चूल आणि मूल हेच सांभाळले असते, अशी परिस्थिती असती. परंतु जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, हे मूळ मंत्र डोळ्यासमोर ठेवून सावित्रीबाईंनी आपल्यासाठी अतोनात कष्ट सहन करत राहिल्या व आपलं कार्य करत राहिल्या. म्हणूनच आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रात आपला पताका गाजवत आहे. पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पंतप्रधान इंदिरा गांधी, खेळाडू PT Usha, Kalpana Chawla, Sania Mirza अशा अनेक स्त्रिया सावित्रीच्या ज्ञानाचा वसा पुढे घेऊन जात आहे. आणि आता आपली बारी आहे, कारण आपण सावित्रीच्या ज्ञानाचा इतिहास कधी विसरता कामा नये. कारण जे माणसं इतिहास विसरतात ते माणसं इतिहास घडवत नाही आणि जे माणसं इतिहास घडवतात ते माणसं इतिहास विसरत नाही. मित्रांनो, एका कुटुंबातील एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, परंतु एक मुलगी शिकली तर ती अख्ख्या कुटुंबाला शहाणा करते. ही एक वस्तुस्थितीच आहे. मित्रांनो, सावित्रीबाईंनी शिक्षण हे असे शस्त्र आपल्या हातात दिले आहे ज्याचा वापर करून आपलेच नाही तर येणाऱ्या सर्व पिढ्यांचे आयुष्य वळणावर आणू शकतो. म्हणून खूप शिका, खूप मोठे व्हा, प्रामाणिक व्हा आणि आपले स्वप्न पूर्ण करा. सावित्रीच्या लेकींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नाही. धन्यवाद.